बाबळेश्वर येथील अवैध अंमली पदार्थ गांजा बाळगणाऱ्या इसमावर लोणी पोलिसांनी कारवाई केली आहे. यामध्ये एक आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून पाच किलो गांजा अंदाजे सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचा अंमली पदार्थ जप्त करण्यात आले. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दीड ते दोन वाजेच्या सुमारास लोणी पोलीस स्टेशनचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ पेट्रोलिंग करत असताना बाबळेश्वर तालुका राहता इथं श्रीरामपूर रस्त्यावरील सोहेल ॲटो हायटेक सर्व्हिसेस समोर एक इसम पाठीस असलेला काळे व आकाशी रंगाच्या बॅगसह संशयितरित्या वावरताना दिसून आला. यावेळी त्यास ताब्यात घेऊन पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या समक्ष त्यांच्याकडे तपास करता त्यानं स्वतःचं नाव साबीर रमजान शेख, वयवर्ष छत्तीस, वॉर्ड नंबर एकोणचाळीस, मिर्झा गालिब मार्ग, राजीव वॉर्ड, बुऱ्हाणपूर, मध्य प्रदेश असं सांगितले. त्याच्या पाठीत असलेली बॅगमध्ये काय आहे असं विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरं देऊ लागला. त्याच्याकडे कसून तपास करता त्याच्या बॅगमध्ये पाच किलो वजनाच्या चाळीस हजार रुपये किमतीचा हिरवट रंगाचे पाने, फुले, काढ्या व बिया असे सर्व संलग्न असलेल्या कॅनाबिस या वनस्पतीचे शेंडे म्हणजेच गांजा हा अंमली पदार्थ मिळून आला. सदरचा गांजा हा दोन निळसर रंगाच्या पिशव्यांना खाकी रंगाच्या चिकटपट्ट्या लावून पॅक करून सॅक बॅगमध्ये ठेवलेला होता. सदरचा मुद्देमाल दोन पंचासमक्ष जप्त करण्यात आलाय. या घटनेबाबत निलेश सातपुते यांच्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध लोणी पोलीस स्टेशन इथं गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ सी वीस बी प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ हे करत असून आरोपी साबीर रमजान शेख यास गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयासमोर हजर करण्यात येऊन त्याची पोलीस कस्टडीत रिमांड करण्यात आलेली आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, राहता पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस उपनिरीक्षक Ashish Chaudhari, police head constable Asir Sayyad, police head constable Sainath Rashinkar, police head constable Sachin Shewale, police head constable Kalyan Kale, Nilesh Satpute यांनी केलेली आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी सायरा सय्यद, लोणी.